नमस्कार, सर्व लाडक्या बहिणींचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. जर लाडक्या बहिणींनी अजूनपर्यंत ekyc केली नसेल तर तुम्ही ekyc कशी करायची आहे, सरकारी पोर्टलवर कसे जायचे आहे आणि आपली खरी वेबसाईट कोणती आहे, खरी वेबसाईटवर कसे जायचे, काय टाईप करायचे आणि तिथे ekyc कशी करायची हे सर्व मी तुम्हाला पुन्हा या व्हिडिओमध्ये सर्व लाईव्ह सांगणार आहे आणि लाईव्ह दाखवणार आहे. तर सर्व लाडक्या बहिणींना खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, कारण आता 2च-3च दिवस राहिलेले आहे ekycसाठी. आजचा दिवस तर 15 तारीख तर संपलेली आहे, म्हणजे आता 16 आणि 17, तसे तर 2च दिवस राहिले आहे ekycसाठी. तर लाडक्या बहिणी लवकर तुम्ही ekyc पूर्ण करा आणि लाडकी बहीण योजनेचा लाभ तुम्हाला मिळो एवढीच देवाच्या चरणी प्रार्थना. तर सर्व लाडक्या बहिणी बघा, बऱ्याच लाडक्या बहिणींचे कमेंट आहे की कसं जायचं मोबाईलमधून वेबसाईटवर आणि कशी ekyc करायची. तर मी तुम्हाला तेच या व्हिडिओमध्ये सांगत आहे की कारण की एका बहिणीची कमेंट होती की आम्ही 2 वेळा चुकीच्या पेजवर ekyc केली. तर तुम्ही जर चुकीच्या पेजवर जर ekyc केली तर चुकीचा तुमचा म्हणजे आता तुम्ही ज्यांचा आधार नंबर टाकला असेल सेकंड OTPसाठी त्यांचा आधार नंबर जर गेला असेल त्या चुकीच्या वेबसाईटमध्ये तर तुमचे बँक खाते खाली होऊ शकते. तुमचे म्हणजे तुम्ही ज्यांचा कोणाचा नंबर दिला असेल सेकंड OTPसाठी, पतीचा किंवा वडिलांचा, तर त्यांचे बँक खाते हे खाली होऊ शकते. त्यामुळे चुकीच्या वेबसाईटवर जाऊ नका आणि वेबसाईट खरी कशी असते ते तुम्ही सगळं व्यवस्थित समजून घ्या आणि लवकर ekyc करा. तर लाडक्या बहिणी म्हणतात, अजूनही म्हणतायत की पेज ओपन होत नाही, एरर येते आणि सिग्नल दाखवत नाही. तर मी तुम्हाला खूप माझ्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की तुम्ही मध्यरात्री जाऊन ekyc करा. मी सुद्धा स्वतः ज्या बहिणींचे ekyc केले त्यांची सकाळी 4 वाजता उठून त्यांची ekyc केलेली आहे. तर तुम्ही 2 ते 4च्या दरम्यान ekyc करू शकतात. तर काय आहे वेबसाईट, कशी आहे ते तुम्ही सर्व बघा. हां, तुम्ही जेव्हा अधिकृत वेबसाईटवर जाल तेव्हा तुम्हाला अशा पद्धतीचे पेज ओपन होणार. तिथे हे आपल्या सरकारी गव्हर्नमेंट आपली जी पोर्टल आहे ते आहे. तुम्हाला मी इथे सर्व रिअल वेबसाईट दाखवत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, तुम्हाला ekycसाठी येथे क्लिक करा. नंतर तुम्हाला अशा पद्धतीचं पेज ओपन होणार. तिथे इथे तुम्हाला तुमचा आधार नंबर भरायचा आहे. ज्या बहिणीचा आधार नंबर लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरताना दिला आहे तो आधार नंबर तुम्हाला इथे भरायचा आहे. या इथे म्हटलेलं आहे बघा, लाभार्थी आधार क्रमांक, इथे तुम्ही तुमचा आधार क्रमांक टाका. त्याच्यानंतर तुम्हाला आधार क्रमांक टाकल्यानंतर तुम्हाला इथे खाली आहे, इथे बघा कॅप्चा कोड, इथे कॅप्चा कोड दिलेला आहे.
म्हणजेच बघा, इथे कॅप्चा कोड तुम्हाला बाजूला दिला आहे, ते तुम्हाला इथे या ब्रॅकेटमध्ये कॅप्चा कोड भरायचा आहे. कॅप्चा कोड इथे भरल्यानंतर तुम्ही नंतर खाली तुम्हाला म्हणायचं आहे इथे की मी सहमत आहे. इथे तुम्हाला मी सहमत आहे याच्यावर टच करायचं आहे. नंतर तुम्हाला OTP पाठवावर टच करायचं आहे. OTP पाठवल्यानंतर तुम्हाला ekyc प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी माहिती द्या असे तुम्हाला तिथे टाईप केल्या तुम्ही केल्यानंतर तुमची माहिती द्यायची आहे तुम्हाला की तुमची कास्ट कोणती आहे, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागास वर्ग, विमुक्त भटक्या जमाती, जे काही तुमचं तुम्ही OBC other वगैरे जे काही असेल तेथे तुम्हाला इथे निवडायचं आहे. नंतर तुम्ही हे तुमचं निवडल्यानंतर इथे खाली जे दोन पर्याय येत आहे पुढचे, ते आहे माझ्या कुटुंबातील एक विवाहित व एक अविवाहित महिला लाभ घेत आहे, तर इथे तुम्हाला होय म्हणायचं आहे. नंतर तुम्हाला इथे दुसरा पर्याय आहे की बघा, सरकारीच्या तुम्ही कुठल्याही सरकारी विभागामध्ये तुमच्या कुटुंबातील कोणतीही व्यक्ती काम कार्यरत नाही, सरकारी कर्मचारी नाही किंवा सरकारी विभागात कार्यरत नाही, असं जेव्हा इथे या वेबसाईटवर ऑप्शन विचारलं जाईल तेव्हा तुम्हाला तिथे सुद्धा तुम्हाला होय म्हणायचं आहे. नंतर तुम्हाला काय करायचं आहे बघा, इथे काय म्हटलेलं आहे, नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत नाहीत, तर इथे सुद्धा तुम्हाला होय म्हणायचं आहे. म्हणजे याचा अर्थ असा की तुमच्या कुटुंबामध्ये कोणीही सरकारी खात्यामध्ये काम करत नाहीये किंवा सरकारकडनं तुम्ही सरकारी कर्मचारी म्हणून तुम्ही वेतन घेत नाहीये, तर इथे तुम्हाला हो म्हणायचं आहे. तर इथे दोन्ही पर्याय तुम्हाला होय म्हणून निवडायचे आहे. नंतर हे पर्याय तुम्ही होय म्हणून निवडल्यानंतर तुम्हाला पुढे जायचे आहे. पुढे गेल्यानंतर तुम्हाला काय येणार आहे बघा, इथे काय येतं पुढे, 1 व 2 यामध्ये देण्यात आलेली सर्व माहिती मी तुम्हाला खरी सांगत आहे. म्हणजे बघा, इथे खोटी माहिती आढळून आल्यास तुम्ही म्हणजे दिल्या दिल्या तुम्ही जर खोटी माहिती दिली तर याला तुम्ही संपूर्ण स्वतःच जबाबदार राहणार. ओके, इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि मग नंतर तुम्हाला इथे खाली समाविष्ट करा म्हटलेलं आहे, तर तिथे तुम्हाला समाविष्ट करा असं तुम्हाला पर्यायावर तुम्हाला टच करायचं आहे. बघा, इथे सिलेक्ट करायचं आहे आणि मग नंतर तुम्हाला सगळ्यात खाली जे आहे समाविष्ट करा, तिथे तुम्हाला टच करून तुमची हे बघा इथे दिलेलं आहे समाविष्ट करा, इथे तुम्हाला टच करायचं आहे आणि मग नंतर तुम्हाला संपूर्ण तुमची eKYCची तुमची माहिती ही पुढे म्हणजे सबमिट करायची आहे, समाविष्ट करायची आहे. नंतर तुमची ही जी सगळी माहिती आहे ती संपूर्ण eKYCची प्रक्रिया पूर्ण सक्सेसफुली पूर्ण झालेली आहे असा तुम्हाला पुढे संदेश येणार आणि तुमची ekyc successfully पूर्ण झाली असे तुम्ही हे समजा. कारण की जर तुम्ही संपूर्ण सेकंड OTPसाठी जर तुम्ही तुमचा पती किंवा वडिलांचा आधार नंबर भरलेला आहे त्याच्यानंतरच तुम्हाला हे पुढचे पर्याय उपलब्ध होतात, नाहीतर मग तुम्हाला पहिली तुमची फक्त पहिलीच अर्धी ekyc ही तुम्हाला पूर्ण करावी लागेल. जर हा व्हिडिओ बघितल्यावर पण तुम्हाला जर प्रश्न असेल तर मला कमेंट करा, म्हणजे मी लगेच तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येते. तर आता लाडक्या बहिणी, आता दिवस खूप थोडे राहिलेले आहेत, त्यामुळे मी माझ्या चॅनलवर केव्हाही व्हिडिओ टाकू शकते तुमच्यासाठी, त्यामुळे तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून ठेवा म्हणजे तुम्हाला लगेच कळेल. चॅनल सबस्क्राईब करून तुम्ही ऑल नोटिफिकेशन जे आहे म्हणजे ऑलचा पर्याय तुम्ही निवडून ठेवा, तरच तुम्हाला माझे प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर लाडक्या बहिणी, तुम्ही सरकारी वेबसाईट आता तुम्ही माझा मी तुम्हाला लाईव्ह व्हिडिओ आताच दाखवला या व्हिडिओमध्ये, तर तुम्हाला काही प्रश्न असेल तर कमेंट करा. आणि लाडक्या बहिणी बघा, तुम्हाला समजा जर मोबाईलमधून ekyc करायची असेल तर तुम्ही काय टाईप करायचे आहे ते मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये खाली तुम्हाला मी तुमच्या लिंकचा, वेबसाईटच्या लिंकचा ॲड्रेस देत आहे. तसेच तुम्ही शब्द टाईप करा, एकही शब्द तुमचा चुकायला नको टाईप करताना. आणि तुम्हाला क्रोम ब्राउझरमध्ये जायचे आहे आणि क्रोम ब्राउझरमधून तुम्हाला तसे शब्द टाईप करून त्या वेबसाईटवर जायचे आहे. आणि सरकारची जर वेबसाईट ओपन झाली आहे तुम्हाला कसं कळेल, तर तुम्हाला पिवळे पान जे ओपन ऑरेंज कलरचे पेज ओपन होते त्याच्यावर असं ब्लिंक करतं की eKYCसाठी येथे क्लिक करा, असं जर आलं तरच तुम्ही समजायचं आहे की ही सरकारची खरी वेबसाईट आहे. आणि वरती तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा सिम्बॉल पण दिसतो. तर हे सगळं तुम्ही बघायचं आहे, चेक करायचं आहे आणि मगच तुम्ही ekyc करायची आहे. तर सर्व लाडक्या बहिणी लवकर ekyc करून घ्या. काही प्रश्न असेल, समस्या असेल, अडचणी असेल तर कमेंट करा, म्हणजे मी त्याच्यासाठी तुमच्यासाठी लगेचच ताबडतोब तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येणार. तर बघा काय आहे वेबसाईटचा ॲड्रेस, https: / नंतर ladkibahinyojana.maharashtra.gov.in/ekyc असे टाईप.